जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर येथे गेल्या अनेक वर्षापासून अवैधपणे सुरू असलेले वाईन देशी दारू दुकान तात्काळ बंद करा, बानोबी शेख. संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरात एक वाईन देशी दारू दुकान हे गेल्या अनेक वर्षांपासून अवैधपणे चालू आहे. याबाबत नगरपालिका प्रशासनाला वारंवार अर्ज देऊनही कारवाई होत नाही. या दारूच्या दुकानासंदर्भात संगमनेर शहरामध्ये अतिक्रमणाची कारवाई सुरू असताना स्थानिक नगरसेवक, नेते, पुढारी, ग्रामस्थांनी प्रशासनाला घेराव घालत सदरच्या अवैध दारू दुकानाचा आपण त्वरित बंदोबस्त करून अवैध दाखले देऊन वर्दळीच्या व स्थानिकांना त्रास होईल अशा ठिकाणी टाकलेल्या दारूची दुकान बंद करण्याची मागणी करण्यात आली. सदरील या देशी दारू दुकानाविरोधात सामाजिक कार्यकर्त्या बानोबे शेख यांच्यासह सहकाऱ्यांची तब्बल एक वर्षापासून योग्य पाठपुराव्याची लढाई सुरू आहे. आमदार अमोल खताळ व दारूबंदी विभाग, जिल्हा अधीक्षक अहिल्यानगर, संगमनेर नगरपालिका मुख्याधिकारी संगमनेर, शहर पोलीस निरीक्षक आणि संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी यांना आमरण उपोषणाचे निवेदन देऊन उग्र आंदोलनाचा इशारा सामाजिक कार्यकर्त्या बानोबी शेख यांनी दिला आहे. सलीम शेखचा प्रतिनिधी हुसैन पटेल.
नमस्कार, मी बानुबी शेख. आज आमदार अमोल खताळ साहेबांना सागर वाईन शॉपचे डॉक्युमेंट आम्ही सादर केले आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की योग्य ती कारवाई करून ते दुकान बंद करू आणि उपोषण आमचं उद्यापासून सकाळी 10 वाजता.
आज दिनांक 19 रोजी आम्ही श्री अमोल खताळ पाटील साहेब यांच्याकडे गेलो होतो उपोषणचे निवेदन देण्यासाठी. निवेदनचं कारण हे होतं का सागर वाईन्स हे भरपूर दिवसापासून <clears throat> जो दिल्ली नाका इथे चालू आहे, ते अवैधरित्या चालू आहे. त्यामुळे ते कसं ते बंद करता येईल त्याच्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो. तर अमोल खताळ साहेबांनी सांगितलं का <clears throat> एक तो तुम्ही तर त्याचा पाठपुरावा करा, आम्ही नक्कीच ते बंद लवकरात लवकर पाडू. आणि त्यांना आम्ही हे पण सांगितले की उद्यापासून आम्ही उपोषणाला बसणार आहे. तर उद्या 20 तारखेला आम्ही दिल्ली नाका येथे उपोषणाला बसणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.